मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी धारणी शहराच्या टंचाईला अनुसरून टंचाईमुक्त शहराचे स्वप्न बघितले होते. त्या अनुषंगाने आमदारांनी शासन दरबारी पाठपुरावा करून धारणी पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली होती. मात्र गेल्या 15 वर्षांपासून या धारणीच्या महत्त्वाकांक्षी योजनेत नाना कारणांना अनुसरून अडथळा निर्माण होऊन योजनेचे काम ठप्प पडल्याचे निदर्शनास आले आहे. बंद पडलेल्या कामाचे टेंडर रिवाईज करून पुन्हा एकदा काम सुरू करण्यात आले होते. मात्र संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा विभागातील उपअभियंता आणि अभियंत्याच्या बेजबाबदारी म्हणजेच पूर्वनियोजन न केल्यामुळे पुन्हा एकदा धारणी पाणी पुरवठा योजनेत खेळखंडोबा होणार असल्याचे संकेत दिसून येत होते. धारणी शहरातील भारत पेट्रोल पंपापासून दयाराम चौकपर्यंत सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामात डिस्ट्रीब्युशन लाईन न टाकता केवळ रायझिंग मेन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू होते. परिसरातील नागरिकांना याबाबत माहिती मिळताच आपल्याला डिस्ट्रीब्युशन पाईपमधून कनेक्शन मिळणार नसल्याचे लक्षात येताच त्यांनी आमदार राजकुमार पटेल यांना याबाबत माहिती दिली. सदर प्रकरणाचे गांभीर्य बघून आमदार राजकुमार पटेल यांनी तात्काळ कामाला भेट देऊन संबंधित कंत्राटदार नौशाद अहमद आणि उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांच्यासमवेत चर्चा केली. या चर्चेमध्ये समोर आले की टेंडर रिवाईज करतेवेळी या परिसरातील डिस्ट्रीब्युशन लाईन गायब करण्यात आली होती. आता या ठिकाणी गंभीर प्रश्न उपस्थित होतो की डिस्ट्रीब्युशन लाईनच टाकली नाही तर मग रायझिंग मेनद्वारे टाकीमध्ये पाणी पुरवठा करून काय फायदा? वेळीच नागरिकांनी तसेच लोकप्रतिनिधी व धारणी नगर पंचायत उपाध्यक्ष सुनील चौतमल यांनी या प्रकरणाची दखल घेऊन आमदारांना लक्षात आणून दिल्यावर संबंधित कंत्राटदाराला आमदारांनी विश्वासात घेऊन सध्या परिस्थितीमध्ये डिस्ट्रीब्युशन लाईन टाकण्याबाबत सांगितले आहे. जर डिस्ट्रीब्युशन लाईन टाकण्यात आली नसती तर पुन्हा एकदा कोट्यवधी रुपये खर्च करून तयार केलेला रस्ता तोडून शासनाचा निधी व्यर्थ घालवण्यात आला असता. असे झाले असते तर त्याची सर्व जबाबदारी संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा विभागाची असती असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. जिल्हा परिषद ग्रामीण पुरवठा उपविभागाकडून धारणी तालुक्यातील ग्रामीण भागात सुद्धा या गावाची विहीर त्या गावात, त्या गावाची विहीर या गावात असा गैरप्रकार रायझिंग मेन वाढविण्याकरिता सुरू असून गेल्या 15 वर्षांमध्ये शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी रायझिंग मेनच्या नावे व्यर्थ घालवण्यात आलेला आहे. लवकरच या गैरप्रकाराबाबत काही नागरिकांकडून जनहित याचिका दाखल केली जाणार असल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. हे विशेष.
कंजेस्ट MSEB BNC करता जी प्रोव्हिजन करावं लागली होती ते त्याच अंदाजपत्रात बसावं लागल्यामुळे काही पार्ट हा बराचसा आपल्याला सोडावा लागला होता. परंतु ही जी पाईपलाईनचा संदर्भ आलेला आहे, ही पाईपलाईन मुळातच एस्टिमेटला नव्हती. ते मागून पाईपलाईन असल्यामुळे आणि समोरून दुकानांची लाईन असल्यामुळे आपण ती गृहीत धरलेली नव्हती. परंतु आता त्यावर एक असा तोडगा निघाला, आपण BNCकडे जे पैसे जमा केलेले आहेत सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून, ते पैसे जेव्हा आपल्याला परत मिळते, आपण सध्याची पाईपलाईन टाकणे सुरू करू, पण आपण जेव्हा ते सिक्युरिटी डिपॉझिट आपल्याला परत मिळेल त्यातून आपण ते वर्किंग एस्टिमेटमधून त्याची तरतूद करू.
सर, हे आमदार साहेबांची महत्त्वाकांक्षी योजना आहे. वारंवार ही योजना थांबत आहे मधातूनच. तर हे याच्यात आपण पहिले विचार केला नव्हता का असं होऊ शकते म्हणून?
यात ही योजना आमदार साहेबांनी 2008पासून सुरू केलेली योजना आहे, त्यांनी सुरू केलेली आहे आणि त्यांच्याच काळात संपुष्टात येणार आहे.
नाही, बरोबर आहे, पण ते आपले जे अभियंता होते त्यांनाही लक्षात आलं नाही का हे प्रॉब्लेम जाईल म्हणून?
हे 2008मध्ये बनलेली योजना आहे, तेव्हापासून त्याच तरतुदी कायम ठेवून आपल्याला ही योजना तयार करावी लागली होती.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.